जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आपण आलेलो आहे जयंती सरोवर. जयंती सरोवरमध्ये आलेलो आहेत आपण आता जीव पार्कमधून. तर मी तुम्हाला दाखवते बघा, व्हिडिओ स्किप न करता बघत जा. याचं नाव आहे जयंती सरोवर. एकदम शांत वातावरण आहे ते. शोर बघा, शोर.
वाव, खरंच स्विमिंग पूल आहे तिथं. खरंच आहे बाप्पा.
हां,
थोडी कुठे आला थोडी.
डिझाईन डिझाईन बघा, झाडांची डिझाईन. आणि सगळ्यात मेन पिंपळाचं झाड बघा. पिंपळाच्या पानावर आहे चित्र ग.
मम्मी हात
तर आता आम्ही जाणार आहे चिडियाघर पाहायला. चिडियाघर
हा बघा जंगल कसा आहे.
हे बघा, रान, जंगल, वावर,
आवाज नाही गं, जंगल आहे.
जंगल जंगल.
शेर जर असेल तर इथं.
पायी जायचं आहे चिडिया बघायला. आता दोनशे मीटर आलो आम्ही, अजून सातशे मीटर जायचं आहे आम्हाला पायी पायी. बघा कोणी नाही. हां, तिकीट पण घेतात. बघू आता कोणत्या चिडिया आहेत तिथं. चिडियाघर
माहित नाही का ते चिडिया राहते तर फक्त घर राहते, बस घरात झाला जाते आपल्याला.
बघा. हम्म.
बघा आम्ही चालू कुठं आहे.
बघा मी कुठं आहे. जंगल आहे जंगल.
मला तर भेव लागून राहिला, मला लागून राहिला.
ला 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 चला आलो आम्ही इथं. आता आता तिकीट काढले माहिती मुलांची पण, शोरूची तीस रुपये, सियाची पण तीस रुपये आणि आमची पन्नास पन्नास, यांची पन्नास, माझी पन्नास. स्कूल ट्रिप पण आली होती इथं, मुलांना दाखवलं. हे आहे टाटा स्टील झुलॉजिकल पार्क. तर दाखवते मी तुम्हाला बघा. आता आतमध्ये जाऊ आपण, नंतर दाखवते. शोरू बघा, शोरू पा, शोरूला पाणी दिसलं समोर म्हणून शोरू पडत आहे. ऐ गो, शोरू नाही, मीच पडली असते आता. बापरे, किती थंड वाटलं इथं. बघा किती छान आहे
बोलत जा घडघड घडघड.
बघा. आणि इथं थंडी पण वाजत आहे.
मोबाईल पडून जाईल खाली.
बघा मगर, मगर दिसला का मगर? बघा झोपलाय तिथे. दिसला का तुम्हाला मगर? दिसला का तो? बघा बघा झोपलाय. दिसला का मगर?
आता बाबा
झोपलाय तो, पाण्यात नाही, तिथे बाहेर जाऊन झोपलाय. बघ कसा पाण्यातून बाहेर आलाय, बाहेर आलाय तो पाण्यातून. दिसला का तुम्हाला मगर? सांगा. तो पाण्यात नव्हता, पाण्याच्या बाहेर जाऊन तिथे थांबला होता उन्हीत. याच्या अगोदर आम्ही मगर ना पाण्यातच पाहिले होते आणि मोबाईलमध्येच पाहिले होते. आज पहिल्यांदा रिअलमध्ये पाहिला, रिअल.
काय रे?
बघा बघा बघा
अरे बापरे.
बघा तोंड कसं वाचत आहे. नकली नाही तो, असली आहे बघा.
मला तर पडल्या दिसत, मला आता इथे आणि मी चढली ना आता दिसून राहिलं.
आणि पाण्यात पण आहे, एक पाण्यात आहे आणि एक हे इथं बाहेर बसला आहे. हा मगराचा दुसरा प्रकार आहे, मार्स कोकोडॉईल असं काहीतरी आहे, इथे नाव आहे मार्स कोकोडॉईल. आणि हे नकलीवाला, नकलीवाला पण बघा.
थोप आहे.
हो हो, तो बघा, तो बघा चालला, दिसला का? तो समोर जात आहे, तो समोर जात आहे,
चलो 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 आगे दिखे चलो.
चालला तो समोर. आणि हा नकलीवाला. <laughs> कसा व्हिडिओ वाटला ते कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगाल. अजून दाखवणार आहे तुम्हाला, थांबा. दोन प्राणी पाहिले आपण आता. बघा भालू तिकडे चालला तो. सूर आवाज दे, इकडे ये म्हणा, इकडे ये म्हणा. ते जागा करत आहे, तो बसासाठी जागा करत आहे. बघा तो जागा करत आहे. ते बघ बसला, बसत आहे त्याच्यात जाऊन. आवाज जरी केला तरी नाही उठत.
यहाँ पर
ए बघा बघा, उलट उलट झाला, उलट झोपला तर झोपला. अरे यार, ते झूम नाही करतायत म्हणून सांगा.
हाँ,
झोपला.
येते तो येते.
येते इकडे येते. ह्या लोकांची जर भाषा समजत नसेल तरी पण ऐकून घ्या. हे त्याचं पाणी इथं पिण्यासाठी पाणी ठेवलंय तो बघा. भालू उठत पण नाही आहे तो, तिथं बसलाय. हे बघा नकली नकली कासव, नकली कासवचं दुकान आहे, दुकान आतमध्ये दुकान आहे बघा.
दुकान
आतमध्ये चिप्स चॉकलेटचं दुकान आहे. हे बघा दुकान पण किती छान आहे, कासवचं दुकान. पाहिलं का आपल्या इकडे आहे का? <laughs> आपल्याकडे आहे का कासवचं दुकान? हे बघा चॉकलेट बिस्किट सगळं भेटते इथे बघा, मस्त. आता आलो आहे आपण बटरफ्लाय एरिया.
ओय आता किती पण
बघा इथून एंट्री आहे. चला आपण आता अंदर जाऊया.
बटरफ्लाय बघायला.
बटरफ्लाय बघायला बघा. चला, हा एंटर आहे.
हल्ला नहीं करना है, नहीं तो सब भाग जाएगा.
आता आलोय आम्ही अंदर.
खरंच पकडी आहे.
धबधबा दाखवते तुम्हाला.
पाण्याचा झरणा दाखव चांगला.
पाणी आहे पाणी. हे बघा गेंडा दिसला का तुम्हाला?
डसत नाही तो.
गेंडा काहीतरी खात आहे तो.
जा खाली
ए इकडे पाय गेंडा. जाऊ का अंदर व्हिडिओ काढायसाठी?
डशीन त्याला मांगा लागेल.
ते काहीतरी खात आहे तो. नकली नाही आहे बरं तो, असली आहे.
हाव हाव कोण राहिला?
हो हा दिसला ना ते बघा आता तोंड वर केलं होतं त्याने. मिट्टू बघा किती रंगाचे आहेत. ऐ ऐ ऐ शोरूचा हसत. शोरूला किती हसू येऊ राहिला. शोरू सारखं इच्छा काय तो. मिट्टू बघा, हे मिट्टू बघा किती आवाज करतात. मोरपंखी कलरची मिट्टू आहे आणि किती मोठे आहेत. दिसू दिसून नाही राहिले, अंदर आहेत ते.
नीला नीला पिला सुनहरा.
व्हाईटवाला मिट्टू बघा मग, व्हाईटवाला पूर्ण व्हाईट आहे तो. हातीचा स्टॅच्यू.
पप्पा आता वरता बघा ना, कल्याण बाबा आता वरता.
बघा कशी खात आहे ते.
मम्मी, व्हाईट व्हाईट ब्लॅक लाल. मम्मी.
हे बघा कसं लटकलंय. इच्छा काय ते इच्छा कोंबडं आणि मिट्टूच आहेत ते.
औ औ.
कलर कलरचे पोपट आहेत तिथं.
मम्मी औ.
आओ, आजा आजा आजा, शोरू के पास आजा. ले जा, ले जा इसको, ले जा, ले जा इसको.
मम्मी.
हे आहे भारतीय साही. हे आहे ना काटे फेकते म्हणते अंगा अंगाचे काटे. बापरे, इकडे शिवराहिली ते. सिया मागं इकडे. हे बघा, तिच्या अंगाला एवढे मोठे मोठे काटे आहे.
आपल्या रस्त्याने चालली.
ते काटे कसे मोराचे काटे कसे प हे कसे फैलते तसे फैलून राहिले. बापरे, पूर्ण जमा करून टाकले आता. राग आला तर काटा फेकून मारते म्हणते बाप्पा ते. चला इथून. त्याचं नाव आहे भारतीय साही. साही साही. बघा मोर एकदमच जाई लावून ठेवली आहे ना मधात, म्हणून मोर आहे ना बरोबर वर चढले. दिसत नाही आहे बरोबर, माहित आहे का? वर चढले ते वर. दोन आहेत मोर अंदर, दोन आहे. ते मोर आहे ना अंदर आहेत आणि एकदमच जाळी लावून ठेवली आहे त्यांनी, बाहेर नाही आला पाहिजे म्हणून. दिसले पण आम्हाला दिसले. बसलो इथं आम्ही थोडंसं, पाय दुखत आहे म्हणून. वाव म्हण, वाव वाव म्हण.
वाव.
जे खायचं दिसलं तेच मागतात. पोरगं तर लयच बदमाश आहे. गंदा आहे शोरू, गंदा. कसा आहे शोरू? गंदा. मला दे ना शोरू.
नाही.
पाहिलं का किती बदमाश आहे. दे ना शोरू. आपलेच लेकरं आपल्याला एक घास पण नाही दे. शोरू दे ना मला, दे ना शोरू मला. आता आम्ही सिंह सिंह पाहायला चाललो. हो, सिंहच आहे वाटतं. सिंह पाहायला चाललो आम्ही, सिंह. गेलो एरोप्लेन. नागपूरमध्ये दिसते जवळून. हे बघा शामृग दिसलं का तुम्हाला? हे बघा, आजा आजा इधर आजा. हे बघा दोन आहेत. त्यांचं पाणी खायचं सगळं ठेवलेलं आहे अंदर. बघा किती चालत आहे मस्त. व्यायाम करतायत ते इथून तिथं, तिथून इथं.
ना. हात.
हट चल हट.
गंदा आहे शोरू, गंदा. चला, पप्पा आले. इथं लिहिलं आहे की जनावरांना म्हणजे त्यांना छेडू नका आणि त्यांना बाहेरचं काही तुमच्या बच्चं काही खाऊ घालू नका, अन्यथा तुमच्याकडून दोन हजार रुपये वसूल करण्यात येईल, असं लिहिलं आहे तिथं. हो का? इथं इथं वाघ दिला आहे, पण वाघ अंदर गेला आहे त्याच्याच घरात. कधी इथे काय माहीत, किती वेळची वाट पाहते आम्ही वाघाची. बघ, वाघ दिला इथं, पण वाघ आलाच नाही.
चापोरी इथंच फिरून राहिला असते.
एरोप्लेन बघा. बघा, आम्ही किती वेळची वाघाची वाट बघत होतो. तर बघा किती झोपला आरामात. दिसते का तुम्हाला? खूप अंधार आहे. बापरे, किती आरामात झोपला पहा ना.
आवाज नको.
आवाज नको दिसे. बघा, इथे झोपलाय अंदर तो. सगळेजण त्याची तिकडे वाट बघत आहे बाहेर याची ग्राउंडमध्ये. पण
टायगर आहे.
सोया है वो.
पप्पा, मी विचार करू, मला नाही दिसून राहिलं.
दिसते काय? येऊन राहिला.
पप्पा, मला नाही दिसून राहिलं.
तुम्हाला दिसलं का सांगा वाघ. हे बघा.
सुरू होता वर पाय. अरे ते
डैडी, वहां पे देखिए, इतना बड़ा बड़ा टाइगर है.
मलाच नाही दिसत आहे.
फुल दिसलं का?
नाही, म्हणजे याच्यात दिसत आहे, मोबाईलमध्ये नाही दिसत आहे. हा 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 तो बघा, तो बघा, चालत आहे ना इकडे तिकडे. हा, दिसला का तुम्हाला?
चलिए, यहाँ पे ऐसे सोच के चलिए.
हा छोटा छोटा आहे. तिथे तिथे झोपलाय ना रूममध्ये, तो मोठा आहे. हा छोटा इथं आराम करत आहे, फिरत आहे मस्त इकडे तिकडे.
मेरे को चढ़ाइए ना.
आणि मोठावाला तिकडे झोपला आहे रूममध्ये. हे बघा, सिंह आहे अंदर, सिंह. बघा, चालत आहे इकडे तिकडे. अंधार आहे अंदर.
जवळून पाय.
हे बघा, आवाज आवाज बघा त्याचा. आपण आता सिंह पाहिला. मला सिंह पाहायचा होता. चिखलदऱ्याला तुम्ही वाघ पाहिला होता, पण सिंह पाहायचा होता. सिंह पाहिला, पण तिथे खूप अंधार आहे म्हणून. आणि आवाज ऐकला का तुम्ही? सिंहाचा आवाज ऐकला का?
बघा त्याचा आवाज बघा. चला बाप्पा. हे बघा
चीता आहे.
चिता ना तुला.
हा, चीताचा कलर
हे बघा चिता आहे ना, चिकन खात आहे. चित्याची सोय बघा, पंखा पंखा आहे आणि चिकन खात आहे. हे बघा, एक खाली बसून चिकन खात आहे आणि एक तिथं उभा आहे आणि एक इकडच्या साईडनं बसलेला आहे. बापरे,
एक चीता घुमून राहिला.
खाल्ल्यावर आता त्याचा व्यायाम चालला, इकडे तिकडे साईडनं फिरून राहिला. राहू दे सिया, चला समोर समोर. हे बघा, थांबा थांबा दाखवते, इकडचा दाखवते.
दोन आहे, दोन आहे पप्पा.
शोरू शोरू आवाज दे, आवाज दे, आवाज दे शोरू. आजा बोला, आजा. डायम डायम, चिता चिता शोरू, चिता चिता.
बा
बघा अजून पूर्ण गोल चक्कर मारून अजून आला.
अम्मा अम्मा
पूर्ण गोल चक्कर मारला त्यांनी, आता अजून आला बघा.
अम्मा अम्मा
हा बेटा, हा दिसला दिसला दिसला.
अम्मा
बघा बघा,
अरे बिट्टू
हे बघा, लावू का मी हात?
देखो तुम देखो देखो देखो
हे बघा कोल्हा, जंगली कोल्हा. हे बघा कोल्हा, याचा पण व्यायाम चालू आहे जरा इकडे तिकडे. जास्त खाल्लं त्यानं पण. शोरू आवाज दे शोरू,
बा
आजा म्हणा.
गोल गोल कर रहा है.
अम्मा हे अम्मा हे हे
हे बघा गोल गोल फिरत आहे. बघा थांबला थांबला.
आओ भेड़िया भाई
शोरू म्हणते आओ.
मम्मी अम्मा हे बाय
बाय करून दे त्याला, बाय करून दे, बाय. चला.
हे पाय, हे पाय, आला आला आला. आजा म्हणा, आजा.
हो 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 इथे आया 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 बा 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 अप्पा बा.
अरे आ गया इसीलिए ले आ गया.
अरे उसका मुंह देखो.
सीधा है तो मोबाईल.
असा हात पण जाते इथून, पण मग हात टाकला तर आपलाच हात चालला जाईल. हे तर माहितीच आहे तुम्हाला हरिण. हे आपली हरिण आपल्याकडे पण आहे, आपल्या वावरात पण असते हरिण. हे बघा इथं खूप सारे आहेत पण.
सोचा अरे मैं इसको खाऊंगा.
ते बघा त्यांचं घर आहे ते, लहान मोठ्या सर्व आहेत. हे बघा रोई, हे हे पण आपल्या इकडे असतात. रोई रोई. सिया खाली उतर.
जिराफ
पडून जाशील शोरू तू. शोरू भिवराला, शोरू बा शोरू, शोरू शोरूच तोंड. तर झालंय सगळं फिरून आता. कसे सगळे प्राणी पाहिले आम्ही, फक्त आम्हाला ना साप नाही दिसला, बाकी सर्व प्राणी पाहिले. आता संपला आता, आता खूप वेळ झाला, आता आम्ही घरी निघत आहे. तुम्हाला जिथून गेलो ना आम्ही तेच गेट दाखवते आधी, नंतर व्हिडिओ एंड करते. हे बघा, इथून आपण आलो होतो, आता आपण चाललो आहे घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. तर बाय, जय भीम, नमो बुद्धाय.